मी विकास नाना बनसोडे, तालुका कार्यक्रम सहाय्यक, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत आहे. तर माहे एप्रिल आणि मे सर्व कर्मचाऱ्यांचे बायोमेट्रिक प्रणाली व फेस रिडिंगद्वारे मानधन अदा झालेलं आहे. परंतु तुटपुंज्या पगारावरती काम करत असताना सर्व कर्मचाऱ्यांचे मानधन हे हजेरी पत्रकाप्रमाणे व्हायला पाहिजे, परंतु बायोमेट्रिक प्रणाली, फेस रिडिंग हे शेवटच्या कर्मचाऱ्यापर्यंत पूर्ण झालेली नसल्याने काही कर्मचाऱ्यांचे मानधन हे फक्त 30 रुपये, 500 रुपये, 700 रुपये अशा पद्धतीनं अदा करण्यात आलेले आहे, जिल्हा स्तरावरून अदा करण्यात आलेले आहे. तरी शासनास आमची नम्र विनंती आहे की त्यांनी आमचे मानधन वेळेवर करून आम्हाला सहकार्य करावं. हीच आम्ही हे निवेदन देण्यासाठी माननीय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, सांगोला तालुका मतदारसंघ सांगोला यांच्या कार्यालयाकडे आले होतो. तसेच आम्ही जिल्हा स्तरावरती हे निवेदन दिलेले आहे. त्याचप्रमाणे वेळोवेळी आम्हाला मानधन हे वेळेत न होता तुटपुंज्या पगारावरती आम्हाला काम करावं लागतं. बरेच वर्ष, साधारणतः 10-15 वर्ष झाली, आम्ही 18 वर्ष झाली NHMमध्ये काम करतो, परंतु कंत्राटी म्हणूनच काम करतो. तरी यापुढे कंत्राटी कर्मचाऱ्यांचे जे काही GR निघालेला आहे कायम करण्याविषयी, 10 वर्षाच्या पुढील सर्व कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा GR निघालेला होता, तो अजून अंमलात आलेला नाही. ज्या ज्या वेळेस संघटना एकत्रित येतात त्यावेळेस फोडण्याचं काम होतं आणि हुलकावणी दिली जाते आणि त्याच तुटपुंज्या पगारावरती आम्हाला काम करावं लागतं. महागाईच्या प्रमाणात वाढही होणं अपेक्षित आहे, पण ती वाढ ही आम्हाला मिळत नाही, याची एक आम्हाला खंत वाटते. आणि या कुटुंबाचा डोलारा आम्ही सांभाळत असताना आम्हाला खूप तारेवरची कसरत करावी लागते. तरी शासनास आमची विनंती आहे, आमचे मानधन तुटपुंजे जरी असले तरी आम्हाला वेळेत आणि 1 तारखेच्या दरम्यान व्हावं अशी मी शासनास विनंती करत आहे.
आमदार साहेबांना भेटल्यावर त्यांनी काय तुम्हाला आश्वासन दिले?
आम्ही पेमेंटच्या संदर्भात आमदार साहेबांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं की आमचे जे कर्मचारी आहेत, माहे एप्रिल मेमध्ये त्यांचं बायोमेट्रिक झालेलं नव्हतं, काही तांत्रिक अडचणी झाल्या होत्या. आम्ही जिल्ह्याशी कॉन्टॅक्ट केला, त्यांनी सांगितलं होईल म्हणून, परंतु स्पेसिफिक जे रिपोर्टिंग निघतं त्याचंही ट्रेनिंग वगैरे जिल्हा स्तरावरून काही दिलेलं नाही. ज्याप्रमाणे आयुक्तांनी पत्र दिलं त्याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. आयुक्त साहेबांना पण आमची विनंती आहे की आमचा थोडाफार विचार करावा आणि आमचं मानधन वेळेत होण्याविषयी आपण प्रयत्न करावेत. जरी तुमची फेस रिडिंग बायोमेट्रिक जरी असली, आम्ही करायला आमचं त्याच्यात विरोध नाही, परंतु आमचं जे तुटपुंज पगार आहे तो तुम्ही वेळेत करा आणि आम्हाला बायोमेट्रिक कंपल्सरी करण्यासाठी आमचं दुमत नाही किंवा आम्हाला त्याचा विरोध नाही, परंतु तुम्ही त्या बायोमेट्रिकसाठी लागणारी साधनसामुग्री म्हणजेच मोबाईल, 5G mobile आणि इंटरनेट कनेक्शन लागतं त्याच्यासाठी. जर समजा त्या महिन्यात रिचार्ज जर संपला तर दुसऱ्या दिवशी कर्मचाऱ्याला कुणाकडे ते हात पसरावे लागतात, हे त्या कर्मचाऱ्यांनाच त्यांचं दुःख माहीत आहे. परंतु आम्ही अशी विनंती करू, तुम्ही बायोमेट्रिक फेस रिडिंग कॅन्सल करू नका, कंपल्सरी करा, परंतु सर्वांना करा, सर्व धर्म समभाव, परंतु सर्व कर्मचाऱ्यांना न करता NHM कर्मचाऱ्यावरती आघात घालण्याचा प्रयत्न ह्या शासनाने केलेला आहे. आपणास विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, आपण याचा जाणीवपूर्वक विचार करून वेळेत मानधन करा, बायोमेट्रिक फेस प्रणाली रिडिंगप्रमाणे पगार काढा. आमची त्याच्यामध्ये कसलीही तक्रार असणार नाही. आणि माहे एप्रिल मेचं जे मानधन आहे ते कृपया हजेरी पत्रकाप्रमाणे व्हावं अशी मी आपणास सर्व कर्मचाऱ्याच्या वतीने हात जोडून विनंती करतो. त्याच पद्धतीनं आमदार साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, 2 दिवसात तुमचा मानधन तुमच्या खात्यावरती जमा होईल म्हणून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
त्यांचे आभार.
धन्यवाद.